lagnachibedi मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रिषभ हा ऋतुराजला बेडरूममध्ये घेऊन येतो आणि सम समजावतो. रिषभ म्हणतो की बाबा तुम्ही काही काळजी करू नका, पण तेवढ्यात पाठीमागून काकू तिथे येते आणि ऋतुराजला म्हणते की चला जेवायला, बाहेर सगळेजण तुमची वाट बघतायत. अरे ऋतुराज, मला माहिती आहे तू माझ्यावरती रागवलाय. आज तुझ्या एका छोट्याशा चुकीमुळे आपल्या घराला काय किंमत भोगावी लागली हे तू बघितलंस ना. रिषभ म्हणतो काकू पण त्यावेळेस तुझंसुद्धा चुकलं, त्या शकुंतलाजी समोर तुला बाबांचा अपमान करायची काही गरज नव्हती. काकू म्हणते की पण त्या शकुंतलाने सगळ्या जगांसमोर माझा अपमान केला ना. आत्तापर्यंत मी खूप स्वाभिमानाने जगले, पण ह्या ऋतुराजमुळे माझा स्वाभिमान मला दुखावला आणि आज या ऋतुराजमुळेच त्या शकुंतलाचे उपकार आपल्या डोक्यावर आलेत. कळते का तुला रिषभ? तेव्हा आता ऋतुराज म्हणतो की काकू मला माफ कर, पण मी असं काहीच केलेलं नाहीये. ऋतुराज म्हणतो की चुकीने त्या पेपर्सवर माझ्याकडून सह्या झाल्या वहिनी. काकू म्हणते की अरे हे घर यांची शेवटची आठवण आहे. काकू म्हणते की या घराच्या बाबतीत तू हलगर्जीपणा कसा करू शकतोस? तेव्हा आता ऋतुराज हा काकूची माफी मागतो. तेव्हा काकू म्हणते की बस मला एवढंच हवं होतं. यानंतर मात्र कुठल्याही पेपरवर सही करण्या अगोदर तो पेपर तू दहा वेळा वाच असे सांगत आता काकू ऋतुराजला म्हणते की चला आता जेवायला. आता मात्र इकडे सगळेजण जेवायला बसलेले असतात. तेवढ्यात काकूला ठसका जातो. तेव्हा पळत राजश्री आता काकूला पाणी देते आणि आता औषधही देते. राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही औषधं वेळेवरती घ्या म्हणजे तुम्हाला शांत झोप लागेल. तेव्हा राणी म्हणते की राजश्री मामी त्यांना खोकला नाही लागला, त्यांना ठसका लागलाय. राजश्री म्हणते की वहिनींना असा ठसका लागला की खोकला सुरू होतो आणि हे कफ सिरप आहे आणि हे घेतलं की लगेच वहिनींना बरं वाटेल. ते ऐकताच आता काकू म्हणते की राजश्री यासाठीच मला तुझं कौतुक करावंसं वाटतं. काकू म्हणते घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी तुला माहीत आहे म्हणून घरातल्यांची सर्वांची तू काळजी घेऊ शकतेस राजश्री. मी तुला रत्नपारख्यांची आदर्श सून म्हणते ना ते त्यासाठीच बरं का राजश्री. हळूचच आता ते ऐकून सिंधू राजश्रीच्या कानात म्हणते की घरातल्यांच्या समोर तुमच्या ॲडमिशनचे सांगायची आता हीच चांगली वेळ आहे. तर घाबरत तर राजश्री म्हणते नको नको सिंधू. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की मला तुम्हा सगळ्यांना खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. काकू म्हणते महत्त्वाचं असेल तरच सांग, नाही तर उद्या सांग. सिंधू म्हणते की काकू आज आपल्या घरात जे घडलं त्यामुळेच तुमच्या सगळ्यांचा मूड हाप आहे मला माहिती आहे, पण आज तुम्ही एक गोष्ट जर ऐकली तर तुमचा सगळ्यांचा मूड खूप छान होईल. सिंधू म्हणते की आजपासून आई एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तेव्हा ते ऐकून आता सर्वजण टक लावून आता सिंधूकडे बघू लागतात आणि राजश्रीकडे.
काकू म्हणते की राजश्रीबद्दल असं काय विशेष आहे? तर रत्नाकर म्हणतो की सकाळी तुम्ही बाहेर गेल्या होत्या आणि त्यानंतर राघवने तुमचं अभिनंदन केलं, ते त्याच विषयी का? सिंधू म्हणते हो बाबा, आणि आईंनी आता त्यांचं उरलेलं शिक्षण पूर्ण करायचं ठरवलंय. ते ऐकून आता काकू आणि रत्नाकर राजश्रीकडे बघू लागतात. सिंधू म्हणते त्यांनी कॉलेजला ॲडमिशनही घेतली आणि उद्या आईंच्या कॉलेजचा पहिला दिवस. ते ऐकून रत्नाकर म्हणतो की राजश्री कुठेही जाणार नाही आणि या वयात तिला शिकायची काही गरज नाही. तेव्हा राजश्रीला मोठा धक्का बसतो. रत्नाकर म्हणतो की मुळात आता शिकायचं तिचं वय आहे का? काकू म्हणते की मुळात तिच्या मनात हे खूळ कोणी भरवलं? राघव म्हणतो की काकू आणि बाबा, आई कॉलेजला जाणार आहे तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तेव्हा तिच्या डोक्यात ही खूळ कशाला कोण भरवील? राघव म्हणतो की एवढ्या छोट्याशा गोष्टीबद्दल तुम्ही एवढे चिडताल असं मला वाटलं नव्हतं. काकू म्हणते की एवढी छोटीशी गोष्ट आहे का ही? अरे बाहेर लोक काय म्हणतील? रत्नाकर म्हणतो की ही कॉलेजला गेल्यावर इथे हिच्या नातवंडांच्या वयाची मुलं असणार आहे, त्यांच्यासमोर शिकणार आहे काही? काकू म्हणते की नक्कीच हे राजश्रीच्या डोक्यात कोणीतरी भरवलं असणार. रत्नाकर म्हणतो राजश्रीला नाही कळत का हे? आणि हा सर्व निर्णय घेण्याच्या अगोदर तुला एकदा माझ्याशी बोलावंसं नाही वाटलं का राजश्री? असे आता रत्नाकर राजश्रीला बोलतो. ऋतुराज म्हणतो की रिषभ राजश्री वहिनी आता हे काय करतायत ते काही कळत नाही. तेव्हा रिषभ म्हणतो बाबा तुम्ही गप्प बसा, आता तुमचा जर कोणी अपमान केला तर तो मला सहन नाही होणार. इकडे आता राणी सिंधूकडे बघत विचार करते की हा आगाऊपणा नक्की या सिंधूने केला असणार आणि सगळेजण या सिंधूला हाताला धरून घराबाहेर का नाही काढत? ते ऐकून आता काकू ही राजश्रीकडे बघते तर राजश्री रडत असते. काकू म्हणते की आता रडून काय फायदा, रत्नाकर बरोबर बोलतोय, एकदा हा निर्णय घेण्या अगोदर तू रत्नाकरला नव्हतं का विचारायला पाहिजे? म्हणतो ह्या वयात कशाला अट्टहास शिकायचा राजश्री? आणि काकू म्हणते की या वयात अभ्यास करणं, लेक्चर करणं, कॉलेजला जाणं हे सुद्धा सगळं तुला जमणार आहे का राजश्री? तेव्हा सिंधू म्हणते की मला खात्री आहे आई हे या सर्व गोष्टी करतील आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करतील. राघव म्हणतो बाबा मला असं वाटतंय की तुम्ही आईला सपोर्ट करायला हवा. तर रत्नाकर म्हणतो ते शक्य नाही राघव. तर रत्नाकर म्हणतो मला अजिबात हे पटलेलं नाही आणि रागाने रत्नाकर टाटावरून उठून निघून जातो. तेव्हा काकूसुद्धा रत्नाकर पाठोपाठ जाते. तेवढ्यात आता राणी म्हणते की सिंधू आज आपल्या सकाळी घरावर केवढं मोठं संकट आलं होतं तेव्हा आत्ता हा विषय काढायला नको होता. राघव म्हणतो की सिंधूने आत्ता हा विषय काढला त्यामध्ये काहीही चूक नाहीये. सिंधू म्हणते की ते दोघं एवढं चिडतील असं मला वाटलं नव्हतं. आणि लगेचच सिंधू राजश्रीला म्हणते की आई तुम्ही गप्प का होता, तुम्ही तुमची बाजू मांडायला हवी होती. तेव्हा राजश्री म्हणते सिंधू तुला वहिनींचा स्वभाव माहिती ना कसा आहे? राजश्री म्हणते की ते एकटे असताना मी त्यांच्याशी बोलेन, आता ते दोघे एवढे चिडलेत की त्यांच्यासोबत बोलायला काही जरी गेलं ना तरी ते ऐकणार नाहीत. इकडे आता राघव आणि सिंधू त्यांच्या बेडरूममध्ये येतात. सिंधू म्हणते की बाबांकडून मला ही अपे अशी अपेक्षा नव्हती. हे बघा ना, जेव्हापासून मी या घरात आले तेव्हापासून बाबांनी मला सपोर्ट केला आहे, पण आज बघा ना एवढी मोठी गोष्ट.
होती तरीसुद्धा बाबांनी अंग काढून घेतलं. सिंधू म्हणते मी इथून गेले ते अगोदरच आई आणि बाबांचं नातं पूर्वीसारखं झालं होतं ना? तर राघव म्हणतो हो. सिंधू म्हणते मग मुद्दाम ते असे वागले असतील का? सिंधू म्हणते की घरातली जबाबदारी सुद्धा मी घेईल, आपण बोलूयात का बाबांशी? तर राघव म्हणतो की अगोदर आईला बोलू दे. इकडे आता रिषभ हा ऋतुराजला घेऊन पुन्हा बेडरूममध्ये येतो. तेव्हा आता ऋतुराज म्हणतो की कसं आहे ना रिषभ, वहिनींना मी आई मानत आलोय तेव्हा मी त्यांचा कधीच राग राग नाही केला आणि त्यांचं कायम ऐकत आलो. रिषभ म्हणतो की बाबा मला सगळं कळतंय, पण काकू आज प्रत्येक ठिकाणी तुमचा अपमान करते आणि ते मला सहन होत नाही. रेश्मा म्हणते की खरंच बा बाबा मला सुद्धा ते आवडत नाही आणि या घरात रत्नाकर काका, त्यांची फॅमिली आणि राणी एवढ्यावरच काकूचं प्रेम आहे. रेश्मा म्हणते की आपण या घरासाठी किती जरी काही केलं ना त्या काकूंना आपली किंमत नसणार आहे, त्या फक्त आपल्याला नावच ठेवणार आहेत. रेश्मा म्हणते की बघा ना आता या वयात राजश्री काकूंना शिक्षणाची ही आवड कुठून निर्माण झाली? रिषभ म्हणतो रेश्मा तू काय बोलतेस, अगं त्या राजश्री काकू आहेत आणि त्यांचं ते स्वप्न आहे आणि अशीच माणसं इतिहास घडवतात. इकडे आता ऋतुराज म्हणतो की रेश्माचं बरोबर आहे रिषभ, या घरात आपला कोणी विचार करत नाही तर आपण मग दुसऱ्याचा विचार का करायचा? ऋतुराज म्हणतो की रिषभ मी ठरवलंय आता शकुंतलाची ऑफर आपण आता स्वीकारायची. रिषभ म्हणतो बाबा तुम्ही असं काहीच नाही करणार. ऋतुराज म्हणतो की मग आयुष्यभर आपण यांच्याच तालावर नाचायचं का? रिषभ म्हणतो बाबा मला हे पटत नाही, एकत्र कुटुंबात मतभेद हे होतच राहतात. रेश्मा म्हणते रिषभ तुला समजत कसं नाही, जर मेहनत आणि दुकान आपलं असेल तर दोन्हीसुद्धा प्रॉफिट आपलेच असेल. ऋतुराज म्हणतो बरोबर आहे, आयुष्यभर मी पिढीवरती मेहनत केली आणि मला काय मिळालं, फक्त अपमान, वन वहिनीचे बोलणे आणि टोमणे. तेव्हा ऋतुराज म्हणतो की रिषभ माझं ऐक, तू हे सहन करू नकोस. रेश्मा म्हणते जर असं झालं तर आईसुद्धा परत येतील. ऋतुराज म्हणतो की मग आपण सेपरेट राहू आणि आपला बिझनेस आपण सुरू करू. एवढ्यात आता रिषभला शकुंतलाचा कॉल येतो. तर आता लगेचच रेश्मा म्हणते उचल ना कॉल आणि फोन स्पीकरवर टाक. तेव्हा रिषभ तसे करतो. तर शकुंतला लगेच रिषभला म्हणते काय रिषभराव बरे आहात ना तुम्ही? शकुंतला म्हणते की मी यासाठी फोन केला, अहो कुठल्याही घरात आपल्या बापाला जर कसपटासारखं वागवलं तर कुठल्या पोराला ते ऐकवेल. रिषभ म्हणतो शकुंतलाजी तुम्ही आमचं घर वाचवलं त्याबद्दल तुमचे आभार, पण तुमचे उपकार सुद्धा मी कधीच विसरणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या आमच्या घरातल्या पर्सनल गोष्टी आहे, तेव्हा तुम्ही आमच्या या पर्सनल गोष्टीकडे लक्ष घालू नका. शकुंतला म्हणते की आमच्याविषयी तुमच्या मनात राग आहे, मनातला राग जायला थोडा वेळही लागेल, पण आमची एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, परिस्थिती असली ना तसा माणूस वागतो, तेव्हा त्याच्या एका वागण्यावरती कधीच असा त्याच्यावरती आरोप करू नये.
शकुंतला म्हणते की कसं आहे ना, आयुषरावांच्या लग्नाची आमचीसुद्धा काही स्वप्न होती, ती पूर्ण झाली नाही म्हणून आमचा त्यांच्यावर राग होता, पण आता तो रागही गेला आहे. शकुंतला म्हणते की आता काही जरी झालं तरी रत्नपारखी आमचे संबंधी आहेत. शकुंतला म्हणते की तेव्हा मनापासून मी आता तुमच्या रत्नपारखी घरांना आपलं मानलं आहे. म्हणतो की शकुंतलाजी, माझ्याही मनात तुमच्याविषयी अजिबात राग नाही, पण माझा निर्णय बदललेला नाहीये. तर शकुंतला म्हणते बाबो. तर आता शकुंतला म्हणते की तुम्ही असा मनात राग धरू नका आणि थोडेसे शांत डोक्याने विचार करा. आणि लगेचच शकुंतला म्हणते की मी उद्या फोन करील, आज फोन ठेवते. तेव्हा ते ऐकताच आता रिषभ म्हणतो की किती पाताळयंत्री बाई आहे ही, आणि मी आता या विषयाला उद्याच पूर्णविराम देतो. आणि रागाने रिषभ तेथून निघून जातो. तर रेश्मा म्हणते बघितलं का बाबा, हा असा वागतो ना म्हणून आमचे नेहमी भांडणं होतात. इकडे आता रत्नाकर त्याच्या बेडरूममध्ये असताना पाठीमागून राजश्री तिथे येते. हळूचच राजश्री म्हणते की तुम्ही का असं करताय, माझं शिक्षण पूर्ण करण्याचं स्वप्न तुम्हालाही ठाऊक होतं ना. रत्नाकर म्हणतो राजश्री आता उगाच सारवासारव करू नकोस. इकडे आता राजश्री खूप साऱ्या चिठ्ठ्या कपाटातून बाहेर काढते आणि त्या कॉटवर ठेवत म्हणते की जेव्हा आपलं लग्न झालं होतं तेव्हा तुमची पोस्टिंग झाली होती आणि त्यावेळेस आपण एकमेकांना चिठ्ठ्या पाठवत होतो. राजश्री म्हणते की हे सर्व पत्र मी अजूनही जपून ठेवली आणि तुम्ही हे पत्र वाचा ना, या पत्रात तुम्ही मला म्हटलं होतं. राजश्री म्हणते तुम्ही मला त्यावेळेस विचारलं होतं तुम तुझं स्वप्न काय आहे राजश्री, त्यावेळेस मी म्हटले होते की मला शिकायचं आहे आणि मी ते पत्रात सुद्धा लिहून दिलं होतं, बघा हे पत्र. तर आता रत्नाकर ती चिठ्ठी वाचतो आणि आता रत्नाकर ती चिठ्ठी वाचून म्हणतो की म्हणजे राजश्री मी तुझं कुठलं स्वप्न पूर्ण केलं नाही का? राजश्री म्हणते मी असं कुठं म्हटलं, अहो हे माझं शिक्षण घेण्याचं फक्त माझं स्वप्न नव्हतं तर माझ्या बाबांचं सुद्धा होतं. तर आता राजश्री म्हणते की मग तुम्हाला हे सर्व अगोदरच माहीत होतं तरी तुम्ही आता विरोध का करताय? रत्नाकर म्हणतो की लग्नाच्या वेळेस जर तू तुझं स्वप्न पूर्ण केलं असतं तर ती गोष्ट वेगळी होती. तर आता राजश्री म्हणते त्यावेळेस माझ्यावरती खूप जबाबदारी होती. राजश्री म्हणते की लग्न झाल्यानंतर वर्षभरातच मला राघव झाला आणि माझ्यावर जबाबदारी पडली. अहो शिक्षणाला कुठलं वय नसतं आणि मला माझं शिक्षण पूर्ण करायचंय. रत्नाकर म्हणतो की अगं पण लोक काय म्हणतील याचा विचार केला का? तेव्हा राजश्री म्हणते की लोक काय म्हणतील याचा मला काहीच घेणं देणं नाही आणि मला विचारही करायचं नाही, मला फक्त तुमचा विचार करायचा आहे. तर तेवढ्यात सिंधू आणि राघव दरवाज्यात आलेले असतात. तेवढ्यात रत्नाकरला बघून राघव म्हणतो बाबा करताल ना मग सपोर्ट? तर रत्नाकर म्हणतो की तुम्ही दोघं तर बोलूच नका, तुम्ही दोघांनी जिच्या डोक्यात एक खूळ घातलंय. तेव्हा पुढे येत आता सिंधू म्हणते की बाबा प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं कुणीतरी असतं. तर आता राघव आणि सिंधू दोघेही रत्नाकरला राजश्रीला कॉलेजला जाण्याची परवानगी मागण्यासाठी आग्रह धरतात. तर रागाने आता रत्नाकर बाहेर निघून जातो. तर राजश्रीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं.
तर आता राजश्री रडत असताना राघव राजश्रीच्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि म्हणतो की अजिबात रडायचं नाही आणि हे बघ, आम्ही दोघं तुझ्या पाठीशी आहोत. तर आता राघव लगेचच राजश्रीला म्हणतो की आई, तू काही काळजी करू नको, मी तुला मदत करीन. तर लगेचच सिंधू म्हणते की नाही राघव, ही लढाई आईंची आहे, तेव्हा त्यांना आपण मदत करायला तर आहोतच, पण ही लढाई त्यांनी जिंकायची आहे. की आई हार मानायची नाही आणि तुमचं शिक्षण पूर्ण करायला तुम्ही समर्थ आहे हे तुम्ही यांना दाखवूनच द्या. इकडे आता सिंधू ही राघवकडे येते आणि म्हणते की काकूबरोबर जे काम करतात ना त्या ज्येष्ठींना मी आपल्या घरी बोलावून काकूची स्तुती करणार आहे. आणि लगेचच काकूच्या बरोबर काम करणारे ते राजकारणी लोक आता बुफे घेऊन आता काकूकडे येतात आणि म्हणतात की आज मी तुमची एका कामासाठी स्तुती करणार आहे. तर काकू म्हणते कोणत्या कामासाठी? तर लगेचच ते ज्येष्ठी म्हणतात की तुम्ही तुमच्या सुनेचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांची कॉलेजमध्ये ॲडमिशन केली ना. तर आता इकडे काकू ही राघवकडे बघते. तेवढ्यात आता इकडे रिषभ हा पुन्हा शकुंतलाच्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि शकुंतलाला म्हणतो की तुम्हाला माझ्या आणि माझ्या बाबांबरोबर बरोबर बिझनेस का करायचा आहे? तेव्हा शकुंतला म्हणते की तुम्ही जर बिझनेसमध्ये आला तर आपल्याला खूप प्रॉफिट होईल. तर लगेचच हात पुढे करत रिषभ म्हणतो की मला ही डील मंजूर आहे. तर आता लगेचच शकुंतला ही रिषभच्या हातात हात देत विचार करते की डॉक्टरीन बाई, तुम्ही आता बघाच, नाही मी तुम्हाला माझ्या पायावर तुमचं नाक रगडायला लावलं तर नाव शकुंतला आवटी लावणार नाही. तर आता शकुंतलाने गोडी गुलाबीने रिषभला बिझनेसमध्ये त इन्व्हॉल्व होण्यासाठी तयार केलेलं असतं. आणि आता इकडे सिंधूने आता काकूला शिक्षण घेण्यासाठी तयार केलेलं असतं. तर मोठी ट्रिक वापरून आता सिंधू ही राजश्रीच्या शिक्षणासाठी रत्नाकर आणि काकूला तयार करते. तर तिकडे रिषभ ऋतुराज हा शकुंतलाच्या बिझनेसमध्ये पार्टनर हो झालेला असतो. तर आता दोन्ही कुटुंब वेगवेगळ्या मार्गावरती जाऊ लागलेले असतात. तेव्हा आता शकुंतला ही रत्नपारख्यांमध्ये फूट पाडणार का? तर आता सिंधू ही रत्नपारखी घरातील लोकांना कशी टिकवून ठेवते आणि कसे आपलेसे बनवते हे बघण्यासाठी लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.